त्याला बाहेर घेऊया, तो जायचा तो परत तिथेच आहे का मागच्याच आपण पकडलं तिथे?
हा, तिथं नाही, आड्याने जाईल तिकडे नाही झाडांच्या तिथे.
हे दिसतंय का? माग पकडलं होतं की तुम्ही मला काय फोन केला?
फोन नंबर केला फोनमध्ये.
काय तुम्ही
फोन नंबर
आहे का ना ते पिशवी आहे ना तिथं आहे, पण लय त्याला की इथून जाई निघून इथून जागा आहे त्याला.
हा असं कसं जाईल? मी आहे की इथं, पण याच्या खाली होले ना,
हां, नाही नाही, एवढं नाही होल त्याला पाय जागा नाही.
लपाय जागा नाही का?
नाही नाही नाही.
आपण तिथून एवढा काढला, तुम्हाला मी नंबर दिला चांगला
हा.
हॅलो, आला आलं काय आता पिशवी पैसे.
अहो ते दुसऱ्या फोनमध्ये याला ते पिशवी खाली द्या.
हां हां,
अहो, या टाकलेलं तुम्ही श्वास खड्डा.
त्याला जायला जागाच नाही म्हणायची.
हा हिला दहा म्हणे बघा पिशू खाली त्यांनी बरोबर सांगितलं होतं मित्रांनो.
काय म्हणायचे का?
मला असा धामण साप आहे, पिवळा आहे, चांगला असा मोठा आहे. आपण काय करू आता याला बाहेर घेऊया, तो जायचा तो स्पीड लय असतंय. काय खातोय का आतमध्ये ते पण बघायला लागणार आहे. सापाची इथं स्केल मोठे असतात, पिवळा असतो.
ते काय आलं मध्ये पाणी तिथं होता आता सांडा किती असं होतं असा तिथं पळवलं पुरं म्हणलं असं ते मोठं सांडलं त्यांनी.
त्याच्यानंतर पाठीमागं आला तर इकडं पूर्णपणे तुम्हाला जाळीदार दिसून येईल. धामण अशीच असते, जाळीदार एकदम टोकदार शेपटी. लोक म्हणतात की शेपटीमध्ये काटा असतो, असं काय नसतंय, ते अंधश्रद्धा आहेत लोकांच्या.
हा, तिथं पाणी म्हणलं आता पाणी बंद करावा.
रात्री पोरं
तो असं पण गेलाच असता निघून,
रात्री
होलमध्येच येतो असं पण.
दोन काय पकडा वर त्या महादेवच्या पकडा दोन तीन दिवसापूर्वी. नाही नाही, महादेवच्या पकडा दोन तीन दिवसापूर्वी.
काय
नाही म्हणे का
हो
दहा म्हणे.
ते ना तुम्ही ते पळाली फिरली अशी.
खाली तुम्ही इथं थांबल्यामुळे साप भेटला.
हा, पण जागा नाही पडून जायला तर पळ पिऊ भीती वाटते ना आपल्याला.
हा
बरं तुम्ही इथं गावात होतो.
तर तुम्हाला वाटेल की मी नेमकं काय करतोय, पण त्याचं तुम्ही जे स्पीड बघा, ती चपळ किती आहे. माझ्या माझ्या हातामध्ये जर बघितलं तुम्ही, हातामध्ये बघायचं, हातामध्ये मित्रांनो हे बघा, सापच एवढा चपळ आहे ना की तो हातामध्ये थांबत नाही. सापांना आपला टच नसतो, त्याच्यामुळं सापासंग आम्ही खेळत नाही, आम्ही सापांना शांत करत असतो.
वीस एवढं हे होत नाही ना आपल्याला.
काय
वीस म्हणजे नागाय.
विष विषारी नाही, सापच बिनविषारी धामण साप. धाव साप हा बिनविषारीच असतो. ते काहीच गुण आहे.
हां.
तर आता आपण काय करू, जास्त वेळ न घेता काय करू, सापाला आहे ना पॅक करून घेऊ. सापाचे स्केल बघा तुम्ही कशा पद्धतीने दिसतात तुम्हाला.
हो, अशी जाळीदार एकदम डिझाईन. आता थोडंसं शांत झालं आहे. आपण ज्यावेळेस त्यांना चोळलो चोळतो ना सापांना, त्यावेळेस ते काय होतात मित्रांनो, थोडेसे शांत होतात. पण साप म्हणजे ओळखायचं म्हणजे कसं, तोंडाखाली उभ्या काळ्या रेषा, त्याची जी जीभ आहे ती कंटिन्यू तो बाहेर काढतो, आत घेतो. आणि इकडे त्याची शेपटी पूर्णपणे एकदम जाळीदार. आता तो पूर्णपणे शांत झालेला आहे, आधार बघतोय. तर जास्त वेळ नाही घेत आपण त्याला काय करणार आहे, पॅक करणार आहे. तर आहे दामन साप. आता आपण याला काय करणार आहे, पॅक करून घेणार आहे मित्रांनो. तुम्हाला दिसला कसं काय पण?
मी पाणी बंद करायला गेलो ओके.
हा का?
चालू करतो टाकीमध्ये म्हणलं पाणी पाणी बंद करा म्हणून ते उभा असा बसला असा ते होता.
हा हा
तसंच मी त्याच्या मागं जाईन तसा पळायचा तो म्हणजे.
हा का? इकडे जागा नाही ना कुठे, भिंत आहे ना.
हां हां.
नाही, जागा नाही इकडं. मध्ये आपण त्या पायपामध्ये पकडला होता.
पाईपामधून काढला होता आपण मागच्या.
ते नंबर होता तुमच्याकडं?
तुम्हाला कार्ड पण दिलं की मी राव.
नाही नाही, फोनमध्ये फोन बिघडला, तो फोन नीट करायला टाकला.
मी कार्ड आता काय ते हे करा बरं, नंबर द्या बरं परत.